Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळा अवमान प्रकरणी हडपसर परिसरातील समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या हडपसर बंदला प्रचंड प्रतिसाद मिळाला. यामध्ये अनेक व्यावसायिकांनी आणि शिवप्रेमींनी बंद पाळून या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. 3 दिवसांपासून ससाणे नगर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला एका माथेफिरूनं अवमान केला होता. त्याच्या निषेधार्थ नागरिकांनी हडपसर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन आणि रास्ता रोको केले होते. या आंदोलनामुळे सासवड रोड आणि पुणे सोलापूर महामार्गावर प्रचंड वाहतूक होऊन वाहनांच्या रांगा लागल्या आणि वाहतूक व्यवस्था कोलमडली. या बंदमध्ये रिक्षाचालकांनी सामान्य सहभाग घेतला होता. दरम्यान दुपारी गाडीतळ ते ससाणे नगरपर्यंत मोर्चा काढण्यात आला. पोलिसांनी सायंकाळी आरोपीला अटक केल्याची माहिती दिली. आंदोलन मागे घेण्यात आलं. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रामचंद्र कुंभार, हडपसर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.